सर्वांना नमस्कार. आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज शेतकरी शेती योजनाविषयी बोलणार आहोत. आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी, कष्टकरी सर्व मनपूर्वक स्वागत आहे.
बोला.
आपण अशा विषयांवरती आज चर्चा करणार आहोत. तुमच्यापर्यंत तो विषय घेऊन येत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबना योजनेअंतर्गत विहीर. कृषी स्वावलंबना म्हणजे शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेली योजना असे म्हणतात. गेल्या काही वर्षामध्ये म्हणजेच 2015पासून ही योजना महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. ही योजना पूर्वी होती, पण ती वेगळ्या पद्धतीची होती. त्या योजनेला वेगळंच नाव होतं आणि त्या योजनेचं रूपांतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर ही योजना शेतकऱ्यांसाठी लागू केली. या योजनेचा मेन शीर्षक असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबना योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी जलसिंचन विहीर. आता विहीर घ्यायची म्हणलं तर पहिले शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न असतो की आम्ही कोणाकडे जायचं आणि मागणी कोणाकडे करायची. तर तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जलसिंचन विहीर ही 2015पासून चालू झाली आणि त्या योजनेचा लाभ जर शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर सुरुवातीला शेतकऱ्यांकडे कमीत कमी 1 एकर, जास्तीत जास्त 5 एकर, म्हणजे अल्पभूधारक म्हणजे 2 हेक्टरपर्यंत ह्या योजनेची मर्यादा आहे. आणि ज्या शेतकऱ्याला याचा लाभ घ्यायचा, जमिनीची अट, त्यानंतर कमीत कमी आता पूर्वी 500 ते 1000 फुटाची मर्यादा होती, आता 250 फूट, 250 मीटर, फूट नव्हे तर मीटर ह्या विहिरीचा लाभ घेता येतो. म्हणजे आपल्या आजूबाजूला 250 ते 300 फूट कोणाची विहीर म्हणजे वैयक्तिक लाभाची किंवा सामायिक लाभाची किंवा शेतकऱ्याची विहीर नसावा, त्यावेळेस आपण त्या विहिरीसाठी लाभार्थी म्हणून पात्र आहोत. त्यानंतर विहीर घ्यायची तर तुम्हाला सुरुवातीला तुमच्या शेतीचा सातबारा, एकूण जमिनीचा दाखला, त्यानंतर तुमचा गट फेरफार नंबर या गोष्टी. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे ग्रामसभेचा ठराव, जो ठराव सर्व सामूहिक पद्धतीने मांडलेला, त्याला अनुमोदक, सूचक इत्यादी, आणि हा व्यक्ती ह्या योजनेसाठी पात्र आहे, अशा पद्धतीने हा ग्रामसभेचा ठराव. त्यानंतर तुमच्या शेतामध्ये विहीर नाही नसेल त्यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी यांचा अहवाल, जो की तुमच्या शेतामध्ये विहीर नाही आहे, पूर्वी नव्हती आताही नाही आहे आणि यांना शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी अत्यंत गरजेची विहीर आहे, त्यासाठी विहिरीचा लाभ मिळण्याबाबत असा तलाठाचा एक 10 ओळीचा अहवाल सही शिक्क्यासही घेणे बंधनकारक आहे. त्यानंतर ग्रामसभेचा ठराव, असे 2 कागदपत्र व तुम्ही ऑनलाईन विहिरीची फाईल महाDBT ह्या वेबसाईटवरती किंवा कृषी स्वावलंबना ह्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन विहीर करू शकता. आता विहिरीचं मुख्य मेन अनुदान तुम्हाला सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबना योजनेअंतर्गत जी विहीर शेतकऱ्याला मंजूर होणार आहे त्या विहिरीचं अनुदान आहे 2,50,000 रुपये. 2,50,000 रुपये अनुदान असताना ह्यामध्ये विहीर खोदायची आहे तुम्हाला 49 फूट. विहीर खंदायची आहे 49 फूट. त्या विहिरीचा गाळा घ्यायचा आहे सुरुवातीला 22 फूट म्हणजे गोलाई वरची आणि ठेवणापासून कमीत कमी 18 फूट खाली, म्हणजे तुमचं ठेवण ज्या ठिकाणून लागतं, जिथून खडक म्हणजे तुम्हाला विहीर वरती बांधायची त्या ठिकाणापासून खाली 18 फूट किंवा 20 फूट सरासरी तुम्ही विहीर. त्यानंतर 49 फूट विहीर तुम्हाला करणं बंधनकारक आहे. विहीर बांधण्यासाठी आणि खोदकामासाठी शासन 2,50,000 रुपये देते. यामध्ये 25,000 रुपयाचं ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन दोन्हीपैकी एक कोणता तरी तुम्हाला लाभ घेता येतो. त्यासोबत 10,000 रुपये, 15,000 रुपये पाईपलाईन आणि मोटर, म्हणजे विहिरीतली मोटर जी पाणी उपसण्यासाठी काढण्यासाठी मोटर खरेदीला 15,000 रुपये अनुदान आहे त्यातच हो. आणि जर तुम्हाला DP घ्यायचा असेल तर DPसाठी 10,000 रुपये अनुदान आहे. म्हणजे स्वातंत्र्य DP दिल्या जाते. त्या DPच्या माध्यमातून त्यावरती 3 HP किंवा 5 HP सरासरी 3 मोटरा चालू शकतात अशी ती DP आहे. आणि ही योजना अनुसूचित जातीतील लोकांसाठी आहे. आता विहिरीचा लाभ घ्यायचा म्हणलं तर तुम्हाला 10,000 रुपये किंवा जर तुम्हाला लाईटची सुविधा, समजा DP तुम्हाला पुरत नसेल, DPचा खर्च दरवर्षी DPला 5,000 रुपये लाईट बिल द्यावं लागतं किंवा 10,000 रुपयाचं त्यामध्ये डिझेल म्हणजे दुरुस्त दरवर्षी करावं लागतं, कॉईल चेंज वगैरे ह्या गोष्टी. त्यामुळे शेतकऱ्याला ती DP पुरत नाही कारण खर्चिक आहे. पण त्यासाठी सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण वीज म्हणजे सूर्याच्या किरणाद्वारे जे सौर पंप आहे त्याच्यावर वीज खेचून घेऊ शकतो आणि ती वीज आपण बॅटरीमध्येही साठवू शकतो किंवा डायरेक्ट पंप चालू करू शकतो. त्यासाठी तुम्हाला आता 10,500 रुपये तुम्हाला भरावं लागते ऑनलाईन. त्यानंतर तुम्हाला शासन डायरेक्ट 3 HP किंवा 5 HP पर्यंत टाटा किंवा शक्ती किंवा बजाज इत्यादी सौर पंप तुम्हाला उपलब्ध करून देते. आणि त्यासोबत पुढे तुम्हाला हे अनुदान आहे. त्यानंतर ह्याच माध्यमातून हे विहिरीचं झालं. अशा पद्धतीने विहीर, आता विहीर कोण घेऊ शकतो, तर यामध्ये ढोर समाज, चांभार समाज, मातंग समाज, महार समाज हे लाभार्थी अनुसूचित जातीमध्ये येतात आणि ह्या मुख्य जाती आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. तसे जवळजवळ ह्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहे, जातीचे, ते त्याचा लाभ घेऊ शकतात. पण अनुसूचित जाती हा विषय प्राधान्य क्रमांकाने घेतलेला आहे आणि सर्वांना याचा लाभ नक्कीच घ्या. आता विहीर घेताना तुम्ही ज्या ठिकाणी जिओ टॅगिंग करता किंवा संबंधित कृषी विभागाचे किंवा पंचायत समितीचे अधिकारी येतात. आता तुम्हाला सुरुवातीची गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुमच्याकडं ऑनलाईन केलेली पोचपावती असेल, त्यानंतर तुम्ही ग्रामसभेचा ठराव घेतलेला असेल, तलाट्याचं पत्र घेतलेलं असेल, ह्या तिन्ही आणि 7/12 एकूण जमिनीचा दाखला, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, जॉब कार्ड हे सर्व कागदपत्र जोडून तुम्हाला पंचायत समितीमध्ये आवक जावकमध्ये दाखल करावं लागते किंवा जिल्हा परिषदमध्ये. सरासरी पंचायत समितीमध्येच योग्य राहील. पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये कृषी विभाग असतो, त्या ठिकाणी कृषीचे मार्गदर्शक म्हणजे सहाय्यक किंवा असे अधिकारी बसतात. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी ते अर्ज दाखल करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला 6 महिने किंवा 1 वर्षानंतर त्या विहिरीचा लाभ पात्र की अपात्र याची यादी पोर्टलवरती येते किंवा तलाठी हस्ते येते किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायतला येते, अशा पद्धतीने, किंवा तुम्ही स्वतः प्रत्यक्षात जाऊन त्या कार्यालयात चेक करू शकता, कारण तुम्हाला अधिकार येतो. त्यानंतर तुम्ही जर पात्र ठरले तर तुम्हाला त्या ग्रामसेवक आणि कृषीचे अधिकारी सांगतात की तुम्ही आता आम्हाला पॉईंट दाखवा.
आणि तो पॉईंट पाहून तुम्ही शेतात ज्या ठिकाणी तुम्हाला लाभ घ्यायचा, विहीर खंदायची, त्या ठिकाणी तुम्ही जागा पाहणी करून, स्पॉट पाहणी करून, प्रत्यक्ष इतर विहिरीचं अंतर ते पाहून तुम्हाला अयोग्य योग्य ठरवलं जातं, बरोबर की चूक, म्हणजे तुम्ही पात्र की अपात्र. आणि त्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर म्हणजे वर्क ऑर्डर देऊन विहीर खणण्याची परवानगी देण्यात येते. तर अशा पद्धतीने विहिरीचा लाभ आहे. आणि त्याच कृषी स्वावलंबना योजनेअंतर्गत जुनी विहीर दुरुस्ती पण आहे. जर तुमच्या आजोबा, पणजोबा किंवा वडिलाच्या हस्ते किंवा तुमच्या हस्ते 10-20 वर्षापूर्वी विहीर खणलेली असेल तर त्या विहिरीसाठी पण शासन 50,000 रुपयापर्यंत अनुदान जाहीर करतं, देते. जुनी विहीर दुरुस्ती म्हणजे जुनी विहीर तुम्ही दगडामध्ये किंवा विटामध्ये बांधलेली असेल तर ती विहीर पडते आणि कारण कालांतराने विहिरीच्या विटा ठिसूळ होतात, ढिसूळ होतात, दगडही ढसळतात पाण्यामुळे, पाणी जाऊन, तर त्यामुळे त्या विहिरीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. नवीन म्हणजे तुम्हाला दुरुस्ती करून बांधकाम करणे, त्याच्यासाठी 50,000 रुपये जाणार. तसेच विनवल बोरिंग, आता तुम्हाला शेतामध्ये बोर घ्यायचा, जर विहीर नसेल किंवा विहीर दुरुस्ती करायचीच नसेल तर तुम्ही 250 फुटापर्यंत विनवल बोर घेऊ शकता. त्यासाठी 50,000 रुपये अनुदान आहे ह्याच पद्धतीने. तसेच तुम्हाला हीच पद्धत वापरून ऑनलाईन करायचं आहे, त्यामध्ये उल्लेख करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शेततळं अस्तरीकरण म्हणजे शेततळं घेतलेले असेल किंवा शेततळं खोदलेले असेल 1 एकरचं, तर त्यासाठी पन्नीचं अनुदान आहे. तेही अनुदान 50,000 ते 1 लाखापर्यंत आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायदेशीरच. त्यानंतर ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन दोन्हीपैकी एक लाभ तुम्ही घेऊ शकतात याच योजनेअंतर्गत. तर अशा पद्धतीने तुम्हाला कृषी स्वावलंबना योजनेअंतर्गत जलसिंचनासाठी म्हणजे आपल्या स्वतःच्या शेतात विहीर घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला नवनवीन योजना आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचं हे यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांसाठी, शेतीच्या योजनेसाठी, शेतीविषयी माहितीसाठीच आहे. तर आपण नक्कीच शेतकऱ्यांसाठी याही पुढे अजून वेगवेगळ्या योजना शेती संबंधित आहे त्या सांगणार आहोत. तर चला, आमच्या ह्या आपले आपले यूट्यूब चॅनलला तुम्ही पाहत राहा. आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही नेहमी रोज रोज पहा, जेणेकरून आम्ही काय ह्या व्हिडिओमध्ये बोलतो, काय सांगतो आणि याचा तुम्हाला फायदा होईल. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. चला, सर्वांना शुभ संध्याकाळ. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
भारी.